हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथं चिकन मसाला ही रेसिपी बनवून दाखवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, त्यासाठी मी इथं अर्धा किलो असं चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी बघा, मी इथं दही घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट त्याच्यात घालायची. आपण याला व्यवस्थितशीर मॅरिनेट करून किमान अर्धा ताससाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर बघा, याच्यात हळद, धने पावडर, लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला, थोडं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून याला व्यवस्थितशीर हाताने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला फ्रीजमध्ये आपण अर्धा ताससाठी ठेवायचं आहे, जे करून आपले प्रत्येक पीसमध्ये हे व्यवस्थित. तर मग बघा, जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होत होतं त्यापर्यंत मी मसाल्याची तयारी केलेली आहे. त्यासाठी मी इथं इथं दोन कांदे भाजून घेतलेले आहेत, सुके खोबऱ्याची काप भाजून घेतलेली आहे, दोन मिरच्या आणि टोमॅटो ह्याप्रमाणे भाजून घेतलेला आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. हे बघा, पाणी न घालता हा मसाला मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे. चला मग आता आता बघा, तुम्ही बघू शकता इथं मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन पड्या असं तेल घातलेलं आहे. बघा, आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता जो मसाला आपण मिक्सरमध्ये केलेला आहे त्याला घालायचा. मसाल्याला आधी तेलमध्ये व्यवस्थितशीर परतून घ्यायचं. आता त्यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे ती घालायची. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चम्मच असं लाल मिर्च पावडर, एक चम्मच धना पावडर, थोडीशी हळद आणि हाफ चम्मच असा गरम मसाला पावडर घालायचा. आता बघा, आपण चिकनमध्ये मॅरिनेट करत असताना मीठ घातलेलं आहे, तर त्यासाठी आता या मसाल्याच्या अंदाजाने याच्यात मीठ घालायचं. आता आपला मसाला व्यवस्थितशीर परतवला गेलेला आहे, तर त्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते घालायचं आणि त्यानंतर त्या चिकनला मसाल्यामध्ये व्यवस्थितशीर परतून घ्यायचं. या टायमाला आपली गॅसची फ्लेम एकदम स्लो राहू द्यायची, फुल करायचं नाही, नाहीतर आपला मसाला खालती चिटकू शकतो. त्यानंतर बघा, त्यानंतर ह्याप्रमाणे एक प्लेट ठेवायची आणि त्याच्यावरती असं पाणी घालायचं. नंतर हेच पाणी आपण चिकनमध्ये घालणार आहोत. आता बघा, हे पाणीसुद्धा थोडंसं गरम झालेलं आहे. आता आपण हेच पाणी याच्यात घालून घेऊ.
तर बघा, मी जितकं प्लेटमध्ये पाणी घेतलेलं होतं तेच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही अजून पाणी घालू शकतात, पण ही ग्रेव्ही थोडी घटसरच असते, त्यासाठी मी कमीच पाणी घातलेलं आहे. आणि तिला याप्रमाणे झाकून झाकून अजून आपलं चिकन शिजलेलं नाही, त्यासाठी एकदम कमी आचेवर हे झाकण ठेवून अधूनमधून परतवत राहायचं आणि ते शिजलं की असं बघत राहायचं. तर मग बघा, तयार आहे आपला चिकन मसाला. तर कशी वाटली ही भाजी तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला, लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुम्ही नक्की एकदा असा चिकन मसाला करून बघा, हा खूपच टेस्टी लागतो. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.